तुम्हाला केमिकल डायपासून वाचायचं असेल तर या व्हिडिओमध्ये मी एक natural dye, natural hair pack ready करणार आहे. त्यामुळे जर तुमचे केस डॅमेज झालेले असतील तर ते रिपेअर होण्यासाठी मदत होईल, तुमच्या केसामध्ये कोंडा झालेला असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होईल, तुमचे केस वाढण्यासाठी मदत होईल, तुमच्या केसांवरती एक सुंदर चमक येण्यासाठी, तुमचे केस silky आणि स्मूथ होण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होईल. तुमच्या केसांचे जेवढे काही प्रॉब्लेम्स असतील ते कमी करण्यासाठी हा हेअर पॅक तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करू. माझे केस कधी पण पांढरे होतात तेव्हा मी केमिकलवाला डाय माझ्या केसांवरती कधीही अप्लाय करत नाही. तर मी घरच्या घरी नॅचरल heena पावडर यूज करून त्यामध्ये अजून काही पावडर मिक्स करून घरच्या घरी एक natural DIY hair pack ready करते. तर काय होतं, माझे केससुद्धा काळे होतात, माझ्या केसांवरती सुंदर चमकसुद्धा येते, माझ्या केसातला डॅन्ड्रफ निघून जाण्यासाठी सुद्धा मदत होते आणि माझे केस वाढण्यासाठी सुद्धा मला खूप जास्त मदत होते. जो आपण नॅचरल डाय रेडी करणार आहोत, नॅचरल हेअर पॅक रेडी करणार आहोत, त्यासाठी आपण सिंपल heena पावडर यूज करणार आहोत.
आता मेहंदी भिजवण्यासाठी आपण डिकॉक्शन रेडी करणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मेथीदाणे टाकणार आहे. आता त्यानंतर 1 चमचा त्यामध्ये चहा पावडर टाकणार आहे. त्यामुळे आपली हेअर ग्रोथ प्रमोट होण्यासाठी आणि आपला हेअरफॉल थांबण्यासाठी खूप जास्त मदत होते. शिवाय आपल्या केसांवरती सुंदर शाईन येण्यासाठी मेथीदाणे खूप मदत करतात. शिवाय चहा पावडर जे आपण यूज केलेले आहे त्यामुळे आपल्या केसांना एक सुंदर रंग येण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता हे जे डिकॉक्शन आहे छान उकळून घ्यायचं आहे आणि 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्याचे 1 ग्लास पाणी होईपर्यंत छान हे उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून मेथीदाणे आणि चहा पावडर याचे छान गुडनेस त्या पाण्यामध्ये उतरण्यासाठी मदत होईल. आणि हे पाणी आपण मेहंदी भिजवण्यासाठी यूज करणार आहोत. आता हे जे डिकॉक्शन आहे ते छान गाळून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आजचे जे heena पॅक आहे तो रेडी करण्यासाठी मी VLCCची heena पावडर यूज करणार आहे. तुम्ही कुठलीही heena पावडर नक्कीच यूज करू शकता. आता तुमच्या केसांना जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही heena पावडर घेऊ शकता. येथे मी 1 पाऊच एवढी heena पावडर यूज केलेली आहे. आता बरेच जण म्हणतात की आम्ही जेव्हा heena पावडर केसांवरती अप्लाय करतो तेव्हा आमचे केस ड्राय होतात, पण ह्या पावडर जर तुम्ही यूज केला तर तुमचे केस अजिबात ड्राय होणार नाहीत. आता पहिली जी पावडर आहे ती आहे बीटरूटची पावडर. हे तुम्हाला कुठेही आरामात मिळून जाईल. बीटरूटमुळे काय होतं, आपले हेअर फॉलिकल स्ट्रॉंग होण्यासाठी आणि शाईन येण्यासाठी केसांवरती खूप जास्त मदत होते. दुसरी जी पावडर आहे ती आहे आता जे hibiscus आहे ते आपल्या केसांच्या वाढीसाठी आणि आपल्या केसांवरती सुंदर शाईन येण्यासाठी खूप जास्त मदत करतं. आपल्या केसामध्ये जर डॅन्ड्रफ झालेला असेल तो रिमूव्ह करण्यासाठी मदत करतं. आता तिसरी जी पावडर आहे ती आहे आवळा पावडर. यामध्ये आपण 1 चमचा एवढे आवळा पावडर टाकणार आहोत. आपल्या केसांच्या वाढीसाठी आवळा पावडर खूप जास्त मदत करते. 1 चमचा रिठा पावडर टाकणार आहोत. रिठा पावडरमुळे काय होतं, आपल्या केसामध्ये एक्सेस ऑइल आहे ते रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. आपल्या केसांचा नॅचरल pH level balance होण्यासाठी खूप मदत होते आणि स्प्लिटन्सचा प्रॉब्लेम आपल्याला बिलकुल होत नाही. आता ही मेहंदी कशी भिजवायची ते बघूया. त्यासाठी आपण जे मगाशी डिकॉक्शन रेडी केलेलं आहे ते आपण मेहंदीमध्ये हळूहळू करत टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी मेहंदी भिजवून घ्यायची आहे.
या डिकॉक्शनमुळे काय होतं, तुमच्या केसांना छान नरिशमेंट मिळण्यासाठी खूप मदत होते आणि एक सुंदर कलर येण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. आता छान अशी फाईन पेस्ट बनवायची आहे. अशी पेस्ट बनवायची आहे जे की तुमच्या केसांवरती इझिली अप्लाय होईल. जास्त थिक पण नाही बनवायची आणि जास्त पातळ पण नाही बनवायचे. जर तुम्ही जास्त थिक पेस्ट बनवली तर केसांवरती अप्लाय केली जाणार नाही आणि जास्त जर पातळ पेस्ट बनवली तर तुमच्या केसांमध्ये ती सतत ओघळायला लागेल आणि तुम्हाला खूप जास्त इरिटेट होईल. त्यामुळे एकदम फाईन पेस्ट बनवायची आहे जे की तुम्ही केसांवरती छान प्रकारे अप्लाय करू शकता. ही पेस्ट जेव्हा तुम्ही महिन्यातून एकदा केसांना लावाल तेव्हा तुमचे केस गळती कमी होण्यासाठी, तुमचे केस झपाट्याने वाढण्यासाठी, शिवाय केसामध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल, खूप जास्त इचिंग होत असेल, स्प्लिटेन्सचा प्रॉब्लेम असेल, केस वाढत नसतील, या प्रकारचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. आणि तुमच्या केसांवरती एक सुंदर शाईन आणि एक सुंदर चमक येण्यासाठी, सुंदर कलर येण्यासाठी सुद्धा खूप मदत होणार आहे. फक्त हिना पॅक तुम्ही रेग्युलरली मंथमधून एकदा तरी तुमच्या केसांवरती जरूर अप्लाय करा. आता आपला हिना हेअर पॅक रेडी झालेला आहे. आता हा जो हेअर पॅक आहे तो छान प्लॅस्टिकच्या कागदाने कवर करायचा आहे, जेणेकरून आपली मेहंदी छान भिजण्यासाठी आणि आपण ज्या पावडर टाकलेल्या आहे त्याचे इन्ग्रेडियंट गुडनेस त्यामध्ये उतरण्यासाठी खूप जास्त मदत होईल. 7 ते 8 तास ही मेहंदी छान भिजत ठेवायची आहे रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता एवढा सुंदर रंग मेहंदीला आलेला आहे. शिवाय आपण ज्या पावडरी टाकलेल्या आहेत त्याचे सगळे गुडनेस त्यामध्ये छान उतरलेले आहेत. हा जेव्हा हिना पॅक तुम्ही केसांवरती अप्लाय कराल तेव्हा तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होणार आहेत. आता यानंतरची पुढची स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपण यामध्ये ॲलोवेरा ॲड करणार आहोत. केसांसाठी ॲलोवेरापेक्षा जास्त इफेक्टिव्ह आणि नॅचरल असं काहीही नाही, त्यामुळे मेहंदीमध्ये सुद्धा छान तुम्ही ॲलोवेरा यूज करू शकता आणि असंही तुम्ही ॲलोवेराचा हेअर पॅक तुमच्या केसांवरती अप्लाय करू शकता. आता छान मी ॲलोवेराचा अशा प्रकारे ज्यूस काढून घेतलेला आहे आणि हा जो ज्यूस आहे तो आपण छान मेहंदीमध्ये ॲड करणार आहोत. यामुळे काय होईल, तुमच्या केसांवरती सुंदर चमक होईल आणि मेहंदीमुळे तुमच्या केसांमध्ये जो ड्रायनेस येतो तो अजिबात येणार नाही. त्यामुळे केसांना मेहंदी लावताना त्यामध्ये ॲलोवेरा टाकायला अजिबात विसरू नका. महिन्यातून एकदा तरी तुम्ही हिना ॲप्लिकेशन तुमच्या केसांवरती जरूर करा. यामुळे काय होईल, तुमचे केस दाट होण्यासाठी, केसांवरती सुंदर चमक येण्यासाठी, शिवाय तुमचे हेअर फॉलिकल स्ट्रॉंग होण्यासाठी खूप मदत होते. आता यानंतर यामध्ये आपण अंड्याचा जो पांढरा भाग आहे तो टाकून घेणार आहे. अंड्याचा जो पांढरा भाग आहे तो रिच इन प्रोटीन असतो, यामुळे आपल्या केसांना खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन मिळण्यासाठी मदत होते. कधीही हिना ॲप्लिकेशन केसांवरती करताना तुमचे केस छान शॅम्पूने वॉश करा आणि थोडेसे केस ओले असतानाच केसांवरती हिना ॲप्लिकेशन करा. यामुळे काय होईल, तुमच्या केसांवरती हिना खूप छान प्रकारे बसेल आणि तुमच्या केसांना छान कलर येईल. आता 2 ते 3 तास हा पॅक मी केसांवरती तसाच ठेवणार आहे आणि 2 ते 3 तासानंतर नॉर्मल पाण्याने हेअर वॉश करणार आहे. त्या दिवशी रात्री केसांना छान तुम्ही हेअर ऑइलिंग करायचं आहे. कुठलंही हेअर ऑइल तुम्ही हेअर ऑइलिंगसाठी यूज करू शकता. आता दुसऱ्या दिवशी छान शॅम्पूने केस वॉश करायचे आहेत. या हिना पॅकमुळे तुमचे केस वाढणारच नाहीत तर तुमच्या केसांमध्ये छान चमक येण्यासाठी, तुमचे केस हेल्दी दिसण्यासाठी, तुमचे केस दाट होण्यासाठी सुद्धा खूप मदत होणार आहे. त्यामुळे हा हिना पॅक महिन्यातून एकदा तरी केसांवरती जरूर अप्लाय करा आणि तुमच्या केसांमध्ये तुम्हाला फरक, विजिबल चेंजेस नक्कीच दिसून येतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.